नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहे संत्रा बागेला ताण कधी आणि कसा द्यावा, किती दिवसाचा द्यावा. तर आज आपण बघू शकता, थोडं आपण माहिती ह्या बागेतली घेऊ. ह्या बागेमध्ये आता ह्या एरियामध्ये पाऊस पडला आहे थोडा, दोन तीन दिवसाआधी पडला, कालही पडला आणि सर्व म जवळ जवळपास महाराष्ट्रभर कमी अधिक कमी अधिक थोडा थोडा पाऊस पडतो आहे. तर याच्यामध्ये काय होतं, थोडा ताण डिस्टर्ब होतो आहे आपला. तर ह्या ताण डिस्टर्ब जो होतो आहे त्या डिस्टर्ब ताणामध्ये आपले डोळे, जे संत्र्याचे डोळे असते, म्हणजे हा बघा डोळे कसा असतो, हा डोळा हा फुगू नये. हा जर फुगत नसेल तर थोडं पाणी देत राहावं आणि जर हा डोळा फुगत असेल तर पाणी तुरंत बंद करून द्यावं. आणि हे जे जमिनीबद्दलचा विषय आहे की जमीन जाड असो हलकी असो, म्हणजे जाड काळी, हलकी भरडी, तर प्रत्येकाने आपापल्या जमीन, झाडाचे स्ट्रक्चर, झाडाचं सुकावा किती आहे त्याच्यानुसार आपलं ताणाचं नियोजन करावं. जवळपास आता सगळ्यांनीच पंचवीस तारीख ते एक तारीखमध्ये ताण द्यायचं नियोजन केलेलं आहे. तर काहींनी वीस तारखेला पण सुरू केलं, कारण त्यांची जमीन खूप जाडी आहे, खूप काळी काळवटी आहे. तर आता ज्यांना असं वाटते की आपल्याला पंधरा वीस दिवसालाच ताण बसतो आहे झाडाला, तर अशा लोकांनी पाणी देण्याची पद्धत एकदम म्हणजे मापात ठेवावं. ठिबक असेल तर ठिबकनी दोन तीन दिवसाला दोन तास तीन तास दोन तीन दोन तास तीन तास पाणी द्यावं. काही अडचण नाही, जास्त हिरवे आले झाडं तरी, कारण झाडं स्टोरेजवर फुटतात. ताण हा पाहिजेच, पण ताण कमी असला तरी चालेल, पण स्टोरेज पूर्ण तयार झालं पाहिजे. काडीमध्ये रस भरपूर राहिला पाहिजे आणि तुमची काडी सुकली नाही पाहिजे, कारण काडी जर सुकली, अशी टवटवीत काडी राहिली पाहिजे. जर काडी जर सुकली तर तो फुटत नाही किंवा थोडा पाऊस झाला तर त्याला नवती येते. तर अशा पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्यांनी ताणाचं नियोजन करावं आणि काही अडचण असल्यास मला फोन करा, जमिनीचं स्ट्रक्चर सांगा किंवा माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या नंबरवर कॉल करा. मला व्हॉट्सअपला फोटो वगैरे टाकून मी त्याची माहिती तुम्हाला देईल. तर अशा पद्धतीने नियोजन करून घ्यावं आता, कारण वेळ आलेली ताण देण्याची. आणि जूनचा पाऊस कसा होतो आहे, आपल्या प्रत्येक भागात जूनचा पाऊस प्रत्येक वेगवेगळा होतो आहे. कोणाला जूनच्या पहिल्या आठवड्यात पडतो आहे, कोणाला दोन जूनच्या दुसऱ्या आठवड्यात. तर ज्यांच्याकडे पाणी कमी आहे जूनमध्ये, शेततळ्याचं नियोजन नाही आहे, अशा लोकांनी थोडं लेट ताणावर सोडलं तरी चालेल अशा पद्धत. कारण नंतर काय होते की एका एखादा पाऊस पडतो, फुलं येतात आणि फुलं येऊन पाणी न भेटल्यामुळं गळून जातात. अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद.